प्रसंग आहे संत सद्गुरू बाळूमामांचा. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामधला संत सद्गुरू बाळूमामांचा एक निश्चिम भक्त आणि त्या भक्ताला प्रत्यक्षपणे आदमापूर या ठिकाणी संत सद्गुरू बाळूमामांच्या समाधीमध्ये असणाऱ्या अस्थी बोलल्या. मंडळी होय, एकदम सत्य आणि खराखुरा प्रसंग घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या भेटीला आलो आहे. नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जो मी हाय म्हणल त्याच्यासाठी मी कायम हाय आणि जो मी नाही म्हणल त्याच्यासाठी मी कधीच नाही. मंडळी, बाळूमामा आपल्या भक्तांना बोलायचे की म्या काय मरणारा मानव नाही, म्या काय साधासुधा मानव नाही, म्या अमर हाय. मंडळी, भक्तांना संकटाच्या काळी जर भक्तांनी हाक दिली तर आजही संत सद्गुरू बाळूमामांची प्रचिती भक्तांना येते. मंडळी, एक प्रसंगाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्याचा बाळूमामांचा एक बाबूराव नावाचा भक्त की ज्या भक्ताला प्रत्यक्षपणे समाधीमधून बाळूमामांच्या अस्थी बोलल्या. मंडळी बघा, आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. चला तर मंडळी, तो प्रसंग थोडा सविस्तरपणे तुम्हाला सांगतो. सप्टेंबर महिन्यामध्ये 1966ला बाळूमामांनी समाधी घेतली. बाळूमामांचा महानिर्वाण झाला हे तर आपल्याला माहीतच आहे. मंडळी, त्या काळी सगळे काय फोन वगैरे नव्हते किंवा वाहतुकीची साधनं नव्हती, परंतु बाळूमामांचा एक भक्त, ज्या भक्ताला ही गोष्ट समजायला फार उशीर झाला. मंडळी, तो भक्त हे समजताच फार दुःखी झाला आणि तो तडक घरून निघाला थेट आदमापूरच्या दिशेने. मंडळी, अंतर खूप आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामधला तो भक्त आणि तो निघाला आदमापूरच्या दिशेने. मंडळी, रात्रीचं चालत निघाला. एसटीच्या स्टॉपवरती एसटीची वाट बघत थांबला, परंतु एसटी यायला बराच उशीर झाला. काळाकुट्टा अंधार पडला. एसटी आली. तो बाबूराव नावाचा भक्त एसटीमध्ये बसला आणि ती एसटी आदमापूरच्या दिशेने जाऊ लागली. एसटीच्या बाकड्यावरती तो दुःखी होऊन बसलेला होता आणि मनामध्ये त्याच्या एकच विचार घोळत होता की माझ्या मामांना मी शेवटचं पाहू शकलो नाही. परंतु मामाचे ते बोलणं, मामाचं ते शब्द न राहून त्याच्या मनामध्ये घोळत होते की म्या काय साधासुधा मानव नाही, म्या काय मरणारा मानव नाही. शिवाय आपल्या भक्तांना मामा आधार द्यायचे की तुमच्यावरती कसली बी येळ येऊ द्या, कसलं बी संकट असू द्या, मनापासून श्रद्धाभावाने हाक द्या, तुमच्यावरचं संकट टाळायला तुमच्या पायाच्या टाचखाली मी उभा आहे. मंडळी, हे सगळे विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत होते. आणि हा जो बाबूराव नावाचा भक्त आहे हा त्या काळामध्ये धनगरी ओव्या म्हणायचा काम करायचा. हा धनगरी ओव्या म्हणायचा. अगदी हृदयाला स्पर्श करणाऱ्या त्याचा जो आवाज, त्याच्या त्या ओव्या, त्याच्या त्या शब्दरचना, मंडळी अक्षरशः लोक ऐकता क्षणी घायाळ व्हायची, स्तब्ध व्हायची. आणि असा हा बाबूराव नावाचा भक्त आता मामांना भेटायला शेवटचं निघालेला होता आदमापूरच्या दिशेने. परंतु मामांना शेवटचं मी पाहू शकत नाही याचं दुःख त्याला होतं. मंडळी, हे सगळे विचार त्याच्या डोक्यामध्ये घोळत असतानाच भरधाव वेगाने जाणारी ती ST जाऊन पोहोचली एका नाल्यावरती, म्हणजे थेट आदमापूरच्या स्टॉपवरती. हा जो बाबूराव नावाचा भक्त आहे हा बसमधून खाली उतरला. बघतोय तर काय काळा कुठ्ठ सगळीकडे अंधार होता, नीट रस्तासुद्धा दिसत नव्हता. रस्त्याच्या दोन्ही बाजूने शेती होती, झाडे झुडपे होती. आणि हा त्या ठिकाणी उतरून आता मामांची ज्या ठिकाणी समाधी आहे त्याच ठिकाणी जाऊ लागला. मंडळी, त्यावेळी त्याला रस्ता वगैरे काही समजत नव्हता, फक्त अंदाज लावत होता की त्याला त्या स्टॉपपासून उत्तरेच्या दिशेने जायचं होतं आणि त्या उत्तर दिशेने तो अंदाजे जाऊ लागला. मंडळी, पुढे आड आहे, झाड आहे की विहीर आहे, काहीसुद्धा त्याला दिसत नव्हतं. रात्रीच्या काळ्याकुठ्ठ अंधारामध्ये तो तसाच अंदाजे मार्ग काढत चालत होता आणि मामाची समाधी कुठे आहेत, माझे मामा कुठे आहेत असं म्हणत त्या दुःखी भावनेनं तो जायचा प्रयत्न करत होता. मंडळी, समोरच जवळ आड होता. अक्षरशः दोन पावलं टाकल्यानंतर पुढे तो त्या आडामध्ये पडला असता, परंतु त्या क्षणाला पाठीमागून आवाज आला, अरे म्या इकडं आहे की तिकडं कुठं निघालायसा? मंडळी, ते प्रत्यक्षपणे शब्द होते संत सद्गुरू बाळूमामांचे. मामांचा आवाज इकडून कस काय, म्हणजे मामा माझे इकडेच आहेत असं म्हणून गरकन तो वळला आणि झपाझप पावलं टाकत पुढं जाऊ लागला. आणि अक्षरशः मंडळी, त्या काळ्या कुट्ट अंधारामध्ये त्याला मामांची समाधी त्या ठिकाणी मामाचं ते समाधीस्थळ दिसलं आणि त्या ठिकाणी तो थांबला. अक्षरशः मंडळी बघा, मामानी समाधी घेतल्यानंतर त्या भक्ताला अक्षरशः त्या समाधीस्थळावरून मामांचा आवाज आलेला होता आणि पुढे आडामध्ये पडणाऱ्या भक्ताला मामाने आपल्याकडे वाट चुकलेल्या भक्ताला बोलावून घेतलेलं होतं. आता हा जो बाबूराव नावाचा भक्त आहे तो त्याच ठिकाणी पोचला. जड अंतकरण होतं, दुःखी होता. त्याच ठिकाणी खांद्यावरचं घोंगडं टाकलं आणि त्या ठिकाणी मामाच्या समाधीस्थळावरती तो रात्रभर त्या ठिकाणी बसून होता. मंडळी, दिवस उगवला आणि दिवस उगवल्यानंतर त्याला समजलं की आपण नेमकं कोणत्या बाजूने कोणत्या दिशेने आलतो. तेव्हा त्याच्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की रात्रीचं समोर जो आड आहे त्या आडाच्या दिशेने मी निघालेलो होतो आणि त्याच वेळेला इकडून मामाचा हा आवाज आलेला होता की अरे म्या इकडं आहे की तिकडं कुठं निघालायसा. बघा मंडळी, अक्षरशः त्यावेळी मामाने प्रत्यक्षपणे मामाच्या ज्या अस्थी आहेत त्या अस्थीच त्या भक्ताला बोलले असं म्हणायला हरकत नाही. आणि हा एक मामाचा सत्य प्रसंग तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. बघा मंडळी, नास्तिक लोकांना ही गोष्ट चुकीची वाटेल किंवा याच्यामध्ये तथ्य वाटणार नाही, परंतु खरोखरच ज्यांना मामांवरती विश्वास आहे ना माऊली, त्या भक्तांच्या मात्र अंगावरती शहारे उभे राहिले असतील की बघा, एक भक्त आणि एक गुरु, एक भक्त आणि एक आपला देव, हे किती अतूट असं नातं आहे. आणि मामांनी आपल्या भक्तांना त्यावेळी दिलेली वचनं मामा आजही पूर्ण करत आहेत. आजही अनेक भक्तांना मामांची अनुभूती येत आहेत. आजही अनेक भक्तांवरती संकट आल्यानंतर जेव्हा जेव्हा त्या सत्वशील भक्तांनी अंतःकरणापासून मामांना आवाज दिला तेव्हा मामा प्रत्यक्षातपणे कोणत्याही रूपामध्ये येऊन त्याचं ते संकट तारत आहेत. हे मात्र सत्य आहे आणि हे मात्र वास्तव आहे.
तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.